नमस्कार मंडळी, आपल्या नवरात्री Navdurga मालिकेत आज आपण चौथ्या दिवशीची देवी जाणून घेणार आहोत. आतापर्यंत आपण ब्रह्मचारिणी आणि चंद्रघंटा देवीचे रूप पाहिले आणि आता विश्वाची निर्मिती करणारी, ब्रह्मांडाला तेज देणारी, अंधकारात प्रकाश निर्माण करणारी देवी कुष्मांडा. त्यांच्या हास्याने सृष्टीची निर्मिती झाली, म्हणूनच त्यांना आदिस्वरूप असंही म्हटलं जातं. देवी कुष्मांडेला अष्टभुजा आहेत, त्यामुळे त्यांना अष्टभुजा देवी म्हणतात. त्यां त्या कमंडलू, धनुष्यबाण, अमृत कलश, कमळ, चक्र, गदा, जपमाळ अशा वस्तू हातात धारण करतात. त्यांच्या तेजामुळे अंधकार नाहीसा होतो आणि सृष्टीला जीवन मिळतं. त्यांचं वाहन आहे सिंह, जो सामर्थ्य आणि शौर्याचं प्रतीक आहे. पुराणानुसार सुरुवातीला संपूर्ण विश्व अंधकाराने व्यापलेले होते. त्यावेळी देवी कुष्मांडा यांनी आपल्या तेजस्वी हास्याने ब्रह्मांडाची निर्मिती केली. त्यांच्या उदरातून सूर्य, तारे, आकाश, दिशा, दिगंत सगळं काही प्रकट झालं. म्हणून त्यांना आदिशक्ती किंवा सृष्टीची जननी म्हटलं जातं. भारतामध्येही देवी कुष्मांडेला समर्पित मंदिरेही आहेत. सर्वात प्रसिद्ध आहे देवी कुष्मांडा मंदिर झारखंडच्या रांची जिल्ह्यात. वाराणसीमध्येही कुष्मांडा देवीची प्राचीन मूर्ती आहे. मध्य प्रदेशातील भोपाळजवळ काही ठिकाणी या देवीचे विशेष पूजन होते. भक्त नवरात्रीच्या चौथ्या दिवशी इथे विशेष उत्सव साजरा करतात. चौथ्या दिवशी देवी कुष्मांडेला पांढरा भोपळा म्हणजे कोहळा अर्पण करणं फार शुभ मानलं जातं. कोहळा अर्पण केल्याने आयुष्य दीर्घ होतं असं मानलं मानलं जातं. देवीला लाल किंवा नारंगी रंगाची फुले आवडतात. मध अर्पण केल्यास भक्तांच्या आयुष्यात गोडवा आणि समृद्धी येते. देवीचं ध्यान केल्याने आरोग्य चांगलं राहतं आणि रोग निवारणही होतं. देवी कुष्मांडेची उपासना केल्याने आरोग्य उत्तम राहतं, दीर्घ आणि समृद्ध होतं. मानसिक शांती व ऊर्जा मिळते. भक्तांना सूर्याप्रमाणे तेजस्वी ऊर्जा लाभते, म्हणूनच कुष्मांडेला अधि सूर्यमंडळातील अधिष्ठात्री असं म्हटलं जातं. तर मंडळी, ही होती देवी कुष्मांडा, सृष्टीची निर्मिती करणारी, अंधकार दूर करून विश्वाला प्रकाश देणारी. आणि उद्या आपण जाणून घेऊया पाचव्या दिवसाची देवी स्कंदमाता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय माता दी.